श्रोते हो नमस्कार. मी चंद्रकांत पागे, Mission Online Counselling चा चीफ काउन्सिलर. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे पाप, पुण्य आणि व्रतवैकल्य. सोमवारचा म्हणजे थोडक्यात शंकराचा उपवास एक तर कधी करू नये आणि जर का कधी धरला तर कधीही सोडू नये. सोमवार मध्येच सोडला की पाप लागतं. संकष्टीचंही तसंच असतं, एकदा धरली की अजिबात सोडायची नाही, सोडली तर पाप लागतं. असले विचार माझ्यावर काहीही परिणाम करू शकत नाहीत. हे वारबीर प्रकार मी करून पाहिलेतही, अगदी काहीच केलं नाही असंही नाही. अनेक वर्ष व्रतस्थ राहूनही पाहिलंय, पण काहीही फरक पडल्याचं जाणवलं नाही. पाप लागतं म्हणतात तसं पुण्य लागल्याचा कधी साक्षात्कार झाला नाही. मग मात्र हे सगळं सोडून दिलं. तसंही रोजच्या फिजिकल ॲक्टिव्हिटीज आणि काउन्सिलिंगमधलं किंवा शोजच्या निमित्ताने होणारं सततचं बोलणं यासाठी लागणाऱ्या ऊर्जेचा विचार करता व्रतवैकल्य, उपवास वगैरे काहीही मला प्रॅक्टिकली झेपतच नाही. त्यामुळं अमुक दिवशी हे खायचं नाही, तमुक दिवशी ते प्यायचं नाही, हे प्रकारही मनावर घ्यायचा काही प्रश्नच उरला नाही. एका देवस्थानाच्या बसस्थानकावर उतरल्यावर अभिषेक, नैवेद्य या सोपस्कारांसाठी हात धुवून मागं लागलेल्या एका सो कॉल्ड पुजाऱ्याला मी झिडकारलं. तेव्हा तो मला म्हणाला, साहेब एवढी मगरुरी बरी नव्हे हं? एक सांगतो की या ठिकाणी अभिषेक केला नाही तर देव शाप देतो. मी म्हटलं, वा गुरुजी, हे बरं आहे, तुमच्या मनासारखं न वागणं म्हणजे मगरुरी की काय? बरं, आणि तो देव शाप देतो म्हणताय ना, तर मग ऐका, देव दे शाप. या निमित्तानं तरी त्यानं माझ्यासाठी थोडा वेळ दिला याचा मला आनंद होईल. अन्यथा खूप बिझी आहे तू सध्या. पहा ना, बेहिशोबी भ्रष्टाचार करणाऱ्यांना, चोरी दरोडे घालणाऱ्यांना, निरपराध व्यक्तीचा खून करणाऱ्यांना, निरागस मुलींवर बलात्कार करणाऱ्यांना शाप द्यायला त्याच्याकडे वेळ नाही आहे. मग मी त्यापैकी काहीही करत नसताना केवळ अभिषेक केला नाही म्हणून कोणत्या तोंडाने शाप देईल तो मला? श्रोते हो, पाप आणि पुण्य याविषयी कोणाचं काहीही मत असो, पण त्यावर उगाचच चर्चा करत व्रतवैकल्य आणि कर्मकांडांचं अवडंबर माजवण्यात आपली ऊर्जा लावण्यापेक्षा समाजाच्या ऋणांची जाणीव जोपासत काळाची गरज लक्षात घेऊन प्रत्यक्षात काही समाजोपयोगी विधायक कार्य करण्यात ऊर्जा लावावी, हे माझं वैयक्तिक मत.